विद्यमान आमदार यांच्यावर आरोप झाले भ्रष्टाचाराचे, या आरोपाला तुम्ही कसं उत्तर देता?
उत्तर देण्याचा प्रश्न नाही. जे पण आरोप झाले ते राजकीय असूयेपोटी झालेले आहेत. कारण या अगोदर ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, ग्रामपंचायतच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते ते कुठे दुखावले गेले. विजय आमच्या पक्षाच्या माध्यमातून जी लोकं उभी राहिली होती राष्ट्रवादीच्या माध्यमातून, त्यांचा विजय झाला आणि कुठेतरी राजकीय असूयेचा त्याला म्हणजे पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळं त्या आरोपांकडे आम्ही फारशा गंभीर गांभीर्याने बघत नाही. ते राजकीय स्वरूपाचे सर्व आरोप आहेत असं आम्हाला वाटतं. महायुतीच्या माध्यमातून आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक दुर्लक्षित घटकासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं काम सुरू आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून सर्व जनतेकडून आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आमचे उमेदवार जे शहापूर विधानसभेचे आहेत दौलतजी दरोडा साहेब, त्यांना प्रचंड अशा मताधिक्याने या ठिकाणी पुन्हा एकदा निवडलं जाईल अशी अपेक्षा या आम्हाला आहे. त्यांची निशाणी घड्याळ आहे आणि त्या घड्याळाला प्रचंड प्रमाणात जे जनतेचं पाठबळ मिळत आहे त्याचा आपल्याला परिपाक जो चोवीस तारखेला त्यांना प्रचंड मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.